ते हृदय होते की ती काही निर्जीव वस्तू होती ज्याचे मूल्य नव्हते. कालची संपूर्ण रात्र संकटात घालवली होती. मला आजची रात्र तरी आराम करायचा होता. शेवटी मी सुद्धा माणूसच होते. आपलीही काही स्वप्न होती. आपलंही हृदय तिथेच असलं पाहिजे. आपला आत्माही छातीत घायाळ झाला असावा. पण गेल्या तीन वर्षापासून मला माहीत नाही माझे हृदय माझ्या शरीराच्या कोणत्या भागात लपले होते. कितीतरी जखमा आणि माझ्या भावना सहन करून आत्मा कुठेतरी रडत पडला होता. आता ऐका संपूर्ण कथा. माझे हृदय आणि शरीर या दोघांना इतक्या वेळा ओरबाडले गेले होते की ते कदाचित शेवटचा श्वास घेत असतील. पण कमलाबाईला आमच्या भावनांची पर्वा नव्हती. ती रोज रात्री नवीन ग्राहकाकडून गोळा केलेल्या पैशांशी संबंधित होती. बोटे जिभेने चाटून ती पैसे मोजायची आणि त्यांना तिच्या लाल साडीच्या पल्लूने बांधायची आणि ती त्या माणसाला आमच्या स्वाधीन करायची जो येऊन आमच्या शरीराशी खेळत असे. मी त्या वेश्यालयातील सर्वात सुंदर व्यक्ती होते. मी तरुण होते आणि मी फक्त वीस वर्षाची होते. आता तर मी मोजणेही विसरले होते. या वीस वर्षात किती वेळा मला क्रूरतेचे लक्ष्य बनवले गेले. कितीतरी वेळा माझे रडणे आणि किंकाळी खोलीच्या भिंतीशी आदळले आणि मरण पावली. माझ्यात एक असाही भाग नव्हता ज्यावर क्रूरतेचे ठसे उमटले नाहीत. आणि काल रात्री मला भेटलेल्या लांडग्याने मला दातांनी ओरबाडून रक्त काढले होते. माझा चेहराही सोडला नाही. माझे ओठ पूर्णपणे निळे झाले होते, पण त्याची वासना पूर्ण होत नव्हती. शेवटी मी त्याच्या डोक्यावर फुलदाणीने जोरात प्रहार करून त्याला जखमी केले. त्यामुळे कमलाबाई माझ्यावर नाराज होती. तिचा खूप श्रीमंत क्लायंट माझ्या हाताने जखमी झाला होता, पण माझ्या जखमांची कोणालाच पर्वा नव्हती. कदाचित इथे कोणीही मला माणूस म्हणायला तयार नव्हते. म्हणूनच एकही रात्र माझ्या त्रासाशिवाय गेली नाही. आज मी कमलाबाईसमोर हात जोडून तिला विचारले की मला माफ करा, मला दोन दिवस विश्रांती घ्यायची आहे. ती म्हणाली, विश्रांती? एकतर तू माझ्या ग्राहकाला जखमी केले आहे आणि वर विश्रांती मागतेस. आज मी तुझ्या खोलीत दोन लोकांना सोडेन. या चार वर्षात त्या डायनने कुठे माझ्यावर दया दाखवली जी तिला आज माझी दया येणार होती. मी स्वतःला खोलीत ओढले आणि आज रात्री माझ्या दारात कोणत्याही पाप्याला पाठवू नये म्हणून देवाची प्रार्थना करत होती. पण आता मी माझ्या भगवान श्रीकृष्णासमोर हात जोडले होते. दारात कोणीतरी येण्याचा आवाज आला जो माझ्या कानावर आला. मला वेदना होत होत्या. माझ्या अंगात खूप वेदना होत होत्या. मला उठता येत नव्हते. आता मला सतत वेदना होत होत्या आणि मी रागाने थरथरत होती. त्यामुळेच मी उठल्यावर दारही उघडले नाही. पण दार इतक्या जोरात वाजत होतं की इच्छा नसतानाही मी उठून दरवाजा उघडला. तेवढ्यात समोर डायन कमलाबाई उभी होती. ती माझ्याकडे पाहत होती. लवकर तयार हो, खास तुझ्यासाठी एक मुलगा आला आहे.
तो आज रात्री तुला सोबत घेईल आणि तू तुझ्या इच्छेनुसार काही केलंस तर सावध राहा, नाहीतर होणाऱ्या परिणामांना तूच जबाबदार असशील. तुझ्यात हिंमत नसेल तर मी तुला इंजेक्शन देईन, पण त्याला खुश करूनच ये. तिचे बोलणे ऐकून मी एक सुस्कारा सोडला आणि ती म्हणाली की तो अर्ध्या तासात येईल. असे म्हणत ती आत गेली आणि मी मेलेल्या पावलांनी येणाऱ्या संकटाची तयारी करू लागले. कारण ज्या रात्री मला एखादा ग्राहक नेतो त्या रात्री माझा त्रास शिंगेला पोचलेला असतो. मला घेऊन जाणारा माणूस माझ्यासाठी खूप मोठी रक्कम देत असे. त्याचे स्वतःचे हृदय भरले की तो मला त्याच्या शिकारी मित्रांच्या स्वाधीन करायचा, म्हणून मला इंजेक्शन द्यावी लागायची. माझ्या नशेच्या अवस्थेत मला काहीच आठवत नव्हते. या त्रासात काही प्रमाणात कपात झाली. मी थडकत खाली आले तेव्हा समोर एक आनंदी दिसणारा तरुण उभा होता. दिसायलाही तो एका उच्चभ्रू घराण्यातला दिसत होता, पण असं असलं तरी अशा चेहऱ्यामागे लपलेले अनेक लांडगे मी पाहिले होते. त्यामुळे त्याच्या दिसण्याकडे लक्ष न देता मी त्याच्या गाडीत बसले. माझे मन आता ऐकत होते. मी सीटवर डोकं ठेवून डोळे मिटले आणि गाडी चालवताना तो मला तुझे नाव काय विचारू लागला. त्याचे बोलणे ऐकून मला पहिल्यांदाच दुःखाने भरून आले, कारण आजपर्यंत कोणीही माझे नाव विचारले नाही, माझ्या नावाची पर्वाही केली नाही. मी म्हणाले, तुला आवडेल त्या नावाने हाक मार, कारण मी स्वतःच निनावी झाले आहे. तो म्हणाला की कोणी आपले नाव विसरतो का? मी म्हणाले की मी माझे नाव, माझी ओळख, माझा आदर गेली पाच वर्षे सर्व काही विसरले आहे. त्यामुळे आता काही फरक पडत नाही. माझ्याशी जास्त मोकळे होण्याचा प्रयत्न करू नकोस. फक्त तुमचा स्वतःचा विचार करा आणि मला तिथे परत सोडा. तो तरुण म्हणाला, माझे नाव विश्वास आहे. मी नेहरू प्लेस, दिल्ली येथे राहतो. मी तुला माझे घर दाखवतो. माझ्या बोलण्याला उत्तर देताना त्याने मला स्वतःबद्दल सांगितले. माझी गाडी एका अलिशान बंगल्यासमोर थांबवली. त्याच्या बोलण्यावर मी काहीच बोलले नाही. शांतपणे खाली उतरणार होते. त्याने पटकन खाली उतरून माझ्या बाजूचे दार उघडले. मला आजवर इतका मान कोणी दिला नव्हता, त्यामुळे मी थोडी गोंधळले होते. आमच्यासारख्या महिलांचा कोणी आदर करत नाही. ते फक्त त्यांचा हेतू पूर्ण करतात आणि त्यांना कचऱ्याच्या डब्यात टाकतात. त्यामुळे पहिल्यांदाच कोणीतरी मला इतकं महत्त्व दिलं होतं. त्याने माझे नाव देखील विचारले, पण तरीही मला माहीत होते की काही वेळाने तो त्याचा सभ्य पोशाख काढेल, मला क्रूरता दाखवेल आणि मला दूर पळवून लावेल. म्हणूनच मी ही गोष्ट फारशी गांभीर्याने घेतली नाही. मी त्याच्याबरोबर चालायला लागले. माझी पावले थिरकत होती, कारण नशा आता वाढली होती. मी अचानक पडायला लागल्यावर त्याने मला पकडून आपल्या मिठीत घेतले. मला बेडरूममध्ये नेले आणि बेडवर झोपवले आणि विचारले की असा डोस घेण्याची काय गरज होती. त्याचे बोलणे देखील स्वार्थी वाटत होते. मी म्हणाले की फक्त नशाच माझ्या समस्या आणि त्रास कमी करते. या अवस्थेत मी पुरुषांचा क्रूरपणा सहन करू शकणार नाही आणि मरेन.
तो माझ्या शेजारी बसला आणि माझ्याकडे खेदाने पाहू लागला. काळजी करू नकोस, मी इतका वाईट माणूस नाही. निवांत बस, अजून खूप गोष्टी करायच्या आहेत. मी म्हणाले की जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हापासून मी नेहमी पुरुषांना तशाच प्रकारे पाहिलं आहे. मी माझ्या वडिलांचा अत्याचार सहन केला. माझ्या आईने मला जन्म दिल्यावर हे जग सोडले. माझ्या वडिलांनी मला दुःखी म्हटले आणि मला एका वृद्ध माणसाला विकले. तेव्हापासून माझा नेहमीच व्यापार होत असे. या एक दोन वर्षात किती ग्राहक आले ज्यांनी मला क्षणभर विकत घेतले, त्यांची इच्छा पूर्ण केली आणि मग मला फेकून देऊन निघून गेले. जणू माझे हृदय माझ्या आत धडधडत होते. मी एक निर्जीव मेणाची बाहुली बनले आहे. मी माझ्या समस्या त्याला का सांगायला बसले तेच कळत नाही. माझ्या खरीदारांसमोर स्वतःबद्दल कधीही वाईट वाटले नाही, कारण ज्यांनी एवढी किंमत मोजली आणि मला काही तासांसाठी विकत घेतले, माझे दुःख ऐकून घेण्यास त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. काही क्षणासाठी त्यांना आपले फ्रस्ट्रेशन बाहेर काढायचं असतं, पण काही अज्ञात कारणाने समोर बसलेला माणूस त्यांच्यापेक्षा खूप वेगळा दिसत होता. तोही मला खूप प्रामाणिक वाटत होता. माझी बडबड ऐकत होता. त्याच्या डोळ्यात थोडा ओलावा होता. मग डोळ्यासमोर पूर्ण अंधार येऊ लागला. खोलीत बाजूला ठेवलेल्या फ्रीजमधून त्याने एक बाटली काढली आणि माझ्यासाठी शिशाच्या ग्लासात ओतली. मी ते शांतपणे प्यायले. मला वाटले की ती दारू आहे, पण ते लिंबू पाणी होते जे कदाचित मला माझ्या मज्जातंतूंना आराम देण्यासाठी दिले गेले होते. मी ते माझ्या हातात ठेवले. इथलं दृश्य काहीसं स्पष्ट होऊ लागलं. मी म्हणाले, मला भानावर आणून तुला त्रास द्यायचा आहे का? कदाचित तुला स्त्रीची ओरड ऐकायला आवडेल. माझे बोलणे ऐकून तो हसायला लागला आणि म्हणाला की तुझ्याशी बोलण्यासाठी तू होशमध्ये असणं खूप गरजेचं आहे. मी म्हणाले, तू मला फक्त बोलण्यासाठी इतके पैसे the less का? तर तो म्हणाला की मला महिलांना त्रास देणे आवडत नाही. माझ्या मते स्त्री ही देवाने निर्माण केलेली सुंदर गोष्ट आहे. माझा मार्ग असेल तर मी त्या महिलांना सात पडद्याआड लपवून ठेवेन. काळाच्या वाईट नजरेपासून मी त्यांचे रक्षण करीन. त्याच्या बोलण्यावर मी मोठ्याने हसले आणि म्हणाले, तुझ्यासारख्या माणसाला माझ्यासारख्या मुलींबद्दल काय वाटतं? मग मला इथे का आणलंय? तू कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी गेला असतास आणि तिथे तुझ्यासाठी मुलगी शोधायला हवी होतीस. माझ्यासारख्या मुलीचे चरित्र आधीच खूप घाणेरडे आहे. तो म्हणाला की माझ्या मते तू एक चांगली महिला आहेस, कारण तू या सर्व गोष्टी स्वतःच्या इच्छेने करत नाहीस, तर तुला स्वतःला या सर्व गोष्टी करण्यास भाग पाडले गेले. माझी इच्छा आहे की तूही चांगल्या कुटुंबाची सून व्हावी. तुझ्या नवऱ्याने तुला पडद्याआड लपवून ठेवावे. आणि माझ्या डोळ्यात पाहत तो मला सांगत होता. मी विचार करत होते की कदाचित तो माझ्या डोळ्यातून माझी आंतरिक अवस्था वाचत असेल. मी त्याच्याशी जास्त वेळ डोळा संपर्क करू शकले नाही, म्हणूनच मी इकडे तिकडे पाहू लागले. म्हणाले, ज्या कामासाठी तुम्ही मला इथे आणले आहे ते काम लवकर पूर्ण करा आणि मला जाऊ द्या.
तुझ्या अशा गोष्टीवर मी माझे मन वाया घालवणार नाही. माझे व्यसन पूर्णपणे उतरले होते. पण माझ्याजवळ येण्याऐवजी तो उठला आणि कपाटातून कपडे काढू लागला आणि वॉशरूममध्ये गेला. मला वाटलं कदाचित माझ्याजवळ येण्याआधी त्याला फ्रेश व्हायचं असेल. मी बेडच्या काठावर डोकं ठेवून झोपले आणि डोळे मिटले. मला खूप झोप येत होती, पण झोप आली नाही, म्हणून मी त्याची वाट पाहू लागले. जेव्हा तो वॉशरूममधून बाहेर आला तेव्हा त्याचे ओले केस आणि ओले शरीर यामुळे त्याचा शर्टही ओला झाला होता. मी थोडा वेळ त्याच्याकडे बघू लागले. तो एक अतिशय देखणा तरुण मुलगा होता. मी आतापर्यंत ज्या लोकांना भेटले होते बहुतेक ते चाळीस पन्नास वर्षाचे वृद्ध होते, जे आपल्या छळणाऱ्या बायकांना घरातून हाकलून देत असत. त्यांनी आपली सगळी निराशा माझ्यावर काढली. कोणीतरी म्हातारा त्याच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्यांचा राग माझ्यावर काढायचा आणि निघून जायचा. त्यांच्यापैकी कोणीही मला माणूस मानले नाही किंवा मी कधीही माझ्या मनापासून कोणाला पाहिले नाही. पण हा तरुण खूपच देखणा होता. त्याच्यावरून नजर हटवणं कठीण होत होतं. त्याने आतापर्यंत कुठलाही क्रूरपणा दाखवला नसल्याने मी अडचणीत आले. तो एक चांगला माणूस दिसत होता, म्हणून मला त्याच्या व्यक्तिमत्वावर खूप आनंदी असण्याची गरज नव्हती. तो म्हणाला, कदाचित तुला डोकेदुखी होत असेल म्हणून मी तुला फ्रेश कॉफी करून देईन. एवढे बोलून तो खोलीतून निघून गेला. पण मी माझ्या जागेवरच बसून राहिले, कारण मी घरून सगळी तयारी करून आले होते. मी खोलीचा संपूर्ण स्टॉक घेतला. त्याची खोली खूप सुंदर आणि साधी होती. तो लोफर किंवा वाईट व्यक्ती दिसत नव्हता किंवा त्याच्या खोलीत असे काही नव्हते ज्यामुळे त्याचे चरित्र चुकीचे सिद्ध होईल. खोलीत एक कपाट होते ज्यात जाडजूड पुस्तके पडली होती. जणू ते पुस्तकाचे लेखक आहेत असे वाटत होते. तो त्याचा बहुतेक वेळ पुस्तके वाचण्यात घालवतो. एवढी पुस्तके घेऊन एक व्यक्ती माझ्या मागे का लागले हेच कळत नाही. आता या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांची मी वाट पाहत होते. अचानक खोलीचा दरवाजा उघडला आणि त्याने दोन कप भरलेले कॉफी आणले. तो माझ्यासमोर पडलेल्या खुर्चीवर बसला आणि एक कप माझ्या हातात दिला आणि दुस आणि दुसरा कप ओठावर ठेवला. आता अर्ध्याहून अधिक रात्र निघून गेली होती आणि मला त्याच्या हेतूबद्दल काही समजले नाही. त्याला काय हवे आहे? मी कॉफीचा एक घोट घेतला आणि ती खूप चवदार आणि स्वादिष्ट होती. तो म्हणाला, तू या तुरुंगात किती दिवस आहेत? तू कधी इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न केलास का? मी म्हणाले, एक मुलगी इथे आली की तिची इज्जत कमी होते. मग ती इथून बाहेर पडली तरी तिला अनेक लोकांसमोर सामोरे जावे लागते. कारण जे लोक शालीनतेचा पोशाख परिधान करतात ते माझ्यासारख्या निष्पाप मुलींना पाहून पाठ फिरवणाऱ्यांपेक्षा जास्त धोकादायक असतात. जणू काही तुम्ही अस्पृश्य रुग्ण पाहिला आहे. तर हे सभ्य लोक रात्रीच्या वेळी आमच्या कुंटणखान्यात हजर असतात आणि मग आम्ही त्यांना अस्पृश्य वाटत नाही का? हे जगसुद्धा खूप विचित्र आहे आणि त्यात मा राहणारी माणसं खूप दुटप्पी आणि घाणेरडी आहेत. ते म्हणाले की तुमची विचारसरणी अगदी स्पष्ट दिसते आणि तुम्हीही हे लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस सारखा नसतो. मी त्याच्याकडे तिरकस नजरेने बघितले आणि विचारले, तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे? तू सुद्धा रात्री माझी किंमत चुकवण्यासाठी मला इथे घेऊन आला आहेस.
तो म्हणाला की मी तुला इथे दुसऱ्या कामासाठी आणले आहे. आता त्याचे बोलणे ऐकून मला धक्का बसला होता, कारण कारण जर त्याला त्याची वासना माझ्यासोबत तृप्त करायची असती तर त्याने ते खूप आधी केले असते. कारण मला इथे येऊन खूप वेळ झाला होता. त्याने मला हात पण लावला नव्हता. तो म्हणाला की मला तुझी मदत करायची आहे, तुझ्यासारख्या असहाय्य मुलींना ज्यांना त्रास होतो आणि तिथे पाठवले जाते. मी म्हणाले, तुम्ही मला कशी मदत कराल? मला स्वतःला मदत घ्यायची नाही आहे आणि माझ्यासारख्या मुलींनाही नाही ज्यांनी त्यांची इज्जत गमावली आहे. या जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट जी एखाद्या व्यक्तीकडे असते, विशेषतः स्त्रीचा आदर असतो, ती पण हरली तर तिला या जगातला एकही सभ्य मुलगा स्वीकारण्यास तयार होणार नाही. मग जगाने ढकलण्यापेक्षा इथेच वेश्यागृहात बसून राहिलो तर बरे, कारण समाज आमच्यासारख्या मुलींना स्वीकारत नाही. आम्हाला तिथे जबरदस्तीने आणले गेले, आम्ही स्वतःच्या इच्छेने आलो नाही. तो म्हणाला की मी तुला आधीही सांगितले होते की प्रत्येक माणूस सारखा नसतो. कदाचित आजपर्यंत माझ्यासारखा माणूस तुम्हाला भेटला नसेल, म्हणूनच तुम्ही अशा गोष्टी बोलत आहात. पण काळजी करू नका, लवकरच तुमची विचारसरणी बदलेल. मी म्हणाले, तुला माझ्याकडून काय हवे आहे? तो म्हणाला, आधी तू माझ्यावर विश्वास ठेव, मग मी तुला सांगेन मला तुझ्याकडून काय हवे आहे. मी म्हणाले की तू माझा विश्वास कसा जिंकू शकतोस? आपण तर पहिल्यांदा भेटलो आहोत. तो म्हणाला की मी पुढच्या व्यक्तीला फक्त एका नजरेने ओळखू शकतो की तो विश्वासार्ह आहे की नाही, आणि तू मला पूर्णपणे विश्वासार्ह मुलगी आहेस असे वाटते, म्हणूनच मी तुला इथे आणले आहे. मला माहीत आहे की तू पण कमलाबाईला खूप कंटाळली आहेस आणि ती तुझ्यावर खूप अत्याचार करते आणि तुझ्यासारख्या इतर मुलींबरोबर. तुला माहीत नाही की ती स्त्री किती धोकादायक आहे. तिचे अशा लोकांशी संबंध आहेत जे मुलींची तस्करी करतात आणि त्यांना अशा ठिकाणी नेऊन चुकीचे काम करायला लावतात आणि त्या मुलींना कुठल्या तरी कॉलेजमधून पळवून नेले जाते किंवा त्यांना त्रास दिला जातो. त्या मुली आहेत ज्या घरातून पळून गेल्या आहेत आणि कमी किमतीत विकल्या जातात. जे लोक त्यांच्या प्रेमात असल्याचा दावा करतात आणि त्यांच्याशी लग्न करण्याचे स्वप्ने दाखवतात, त्यांना अत्याचार करणाऱ्यांना विकून निघून जातात. मला त्या टोळीच्या म्होरक्यापर्यंत पोहोचायचे आहे आणि तुम्ही मला यात मदत कराल, कारण त्याचे कमलाबाईशी खूप जवळचे नाते आहे आणि तो तिला भेटायला येतो. कमलाबाई अनेकदा त्याच्याकडून मुली घेते. तुला तिच्याबद्दल काही माहिती असेल तर मला सांग. मी तुला विचारलेली किंमत द्यायला तयार आहे आणि तुझ्या आवडीचे जीवन द्यायला मी तयार आहे, कारण तू खूप निष्पाप आणि विश्वासार्ह आहेस. मला तू चांगली वाटत आहेस आणि मला तुला या दलदलीतून बाहेर काढायचे आहे. तू आणि तुझ्यासारख्या अनेक असहाय्य मुली त्यांच्या टोळीच्या म्होरक्यापर्यंत पोहोचवून मी या सर्व गोष्टी करू शकतो. आता मी सगळ्यांच्या नजरेने त्याच्याकडे बघत होते. मी म्हणाले, एवढं मोठं काम मी कसं करू शकते आणि तू माझ्यावर कसा विश्वास ठेवशील कोणास ठाऊक. मी इथून गेल्यावरच खरं सांगेन. तो म्हणाला की तू असं अजिबात करणार नाहीस. मला माहीत आहे की मला तुझी आतली अवस्था चांगलीच माहीत आहे.
मी अनेक वेळापासून तुझं निरीक्षण करतोय. जर तू तशी मुलगी असतीस तर मी तुला माझ्या वैयक्तिक ठिकाणी कधीही आणले नसते. मी म्हणाले, तू कोण आहेस आणि तुला हे सगळं का करायचं आहे? हे सगळं करून तुला काय मिळणार आहे? तो म्हणाला की मी एक इंटेलिजन्स ऑफिसर आहे. मी तुम्हाला जे सांगितले ते माझे ध्येय आहे. एवढी जड पुस्तके त्याच्या खोलीत का ठेवली होती ते आता मला समजले. मी म्हणाले की मी असे कधीच करू शकत नाही. पुढे तुझे काय होणार आहे याची तुला कल्पना नाही, असे ते म्हणाले. त्याच्याकडून हे ऐकून माझ्या मणक्यात एक खळबळ उडाली. मी म्हणाले, मला धमकावण्याची गरज नाही, मला घरी सोडा. तो म्हणाला की मला माझ्या संशोधनातून कळले आहे की कमलाबाई लवकरच तिच्या कुंटणखान्यातील सुंदर मुलींना एका टोळीच्या नेत्याला विकण्याचा विचार करत आहे. त्या मुलींमध्ये तुमचाही समावेश आहे आणि त्या मुलींचे काय करतात ते तुम्हाला माहीत आहे. तू ज्या त्रासातून जात आहे त्याची कल्पनाही करू शकत नाही आणि मी तुला त्यातून वाचवू शकतो. त्याचे बोलणे ऐकून मी पूर्णपणे घाबरले. खरं तर मला सुरुवातीपासूनच समस्यांचा सामना करावा लागला. मला हे माहीत नव्हते किंवा मला सहन कराव्या लागलेल्या त्रासांबद्दलही, पण मलाही माहीत होतं एकदा का त्यांच्या हातात मुलगी आली की तिच्यासोबत काय केले जाते. ते मुलींसोबत खेळायचे आणि नंतर तिला मारायचे. जेव्हा तो पूर्णपणे त्यांच्या वासनेचे लक्ष्य बनतो तेव्हा ती मुलगी पूर्णपणे निर्जीव होते. मग ते तिचे तुकडेही करायचे. मी म्हणाले, मी तुझी मदत करायला तयार आहे. मला काय करायचे आहे ते सांग. पुढच्या आठवड्यात कोणत्याही रात्री डाकू सरदार मुलींच्या सौद्यासाठी कमलाबाईला भेटू शकतो, असे तो म्हणाला. त्यावेळी तू मला हे कळवावे, जेणेकरून संधी मिळाल्यास तेथे छापा टाकता येईल. मी म्हणाले की माझ्याकडे असा एकही मोबाईल नाही ज्यावर मी तुम्हाला बातमी देऊ शकेन किंवा आम्हाला तो ठेवण्याची परवानगी नाही. त्याने माझ्या मनगटावर एक ब्रेसलेट घातले आणि ते ब्रेसलेट खूप सुंदर होतं. ती छोटीशी साखळी माझ्या मनगटाभोवती होती. त्या साखळीच्या कोपऱ्यावर एक छोटं बटन काढलं होतं. ते म्हणाले की जेव्हा जेव्हा ते सरदार तिथे पोहोचतील तेव्हा त्या ब्रेसलेटवरील एक लहान बटन असते ते दाब. सिग्नल माझ्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुमच्या मॅडमपासून लपवून ठेव. मी मान्य केले. तो म्हणाला, आता तुला हवे असल्यास आराम करू शकतेस. मी दुसऱ्या खोलीत जाईल आणि सकाळी तुला तिथे सोडेन. एवढे बोलून तो त्याच्या खोलीतून निघून गेला आणि माझ्या मनगटावर बांधलेल्या ब्रेसलेटकडे मी लक्षपूर्वक पाहू लागले आणि कदाचित तो माझ्या स्वातंत्र्याचा मार्गही असावा. दुसऱ्या दिवशी सकाळी मला परत तिथे सोडले. तो गेल्यानंतर मला वाटले की कदाचित मी या वेश्यालयात जास्त काळ राहू शकणार नाही. कदाचित मी माझ्या सर्व समस्यांपासून मुक्त होणार आहे. त्याने निघताना कमलाबाईला सांगितलं, या मुलीला कोणी हात लावणार नाही, कारण मी तुला प्रत्येक रात्रीसाठी आगाऊ पैसे देत आहे. ही फक्त एक आठवड्यासाठी माझी आहे. तिचा कोणताही डान्स असेल तेव्हा रोज माझी गाडी येईल आणि तिला घेऊन जाईल. कमलाबाईला त्याचे बोलणे ऐकून खूप आनंद झाला, कारण तो माझ्यासाठी किंमत देत होता.
त्याच्याकडे खूप पैसा होता, त्यामुळे तिला कोणतीही गडबड न करता पैसे मिळाले. मी आता त्या तरुणाने पूर्णपणे प्रभावित झाले होते. त्याने आपले नाव विश्वास सांगितले. त्याला फक्त मला इथून सोडवायचे नव्हते, तर माझी ढाल बनायचे होते. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी माझी काळजी घेतली आणि माझ्या डोळ्यात पाणी आले. नाहीतर आजपर्यंत मला कोणी माणूसही मानले नव्हते, ज्याने बळजबरीने माझ्या इज्जतीचा वारंवार व्यापार केला. निदान त्याने मला माणूसच मानले. आता मी रोज रात्री कमलाबाई भोवती घिरट्या घालत असे. तिने तिच्या खास पाहुण्यांना तिच्या दिवाणखान्यात बसवले होते आणि तिथेच बोलत राहिली होती. रोज रात्री मी तयार होऊन त्याने पाठवलेल्या गाडीत बसून त्याच्या घरी जाऊन त्याला सर्व माहिती देत राहायचे आणि आज वेश्यागृहात कोण आले आणि काय झाले ते सांगायचे. मी जे काही बोलले ते तो लक्षपूर्वक ऐकून घेई आणि मला विश्रांती घेण्यास सांगून खोली सोडत असे. कारण आज आठवड्याचा शेवटचा दिवस होता आणि मी पूर्वीपेक्षा जास्त सतर्क होते. कमलाबाई मला म्हणाली की आज तुला त्या मुलासोबत पाठवले जाणार नाही, त्यापेक्षा एक खास पाहुणा येणार आहे आणि तू लवकर तयार हो. तुझ्यासोबत मी आणखी काही मुलींना पाठवत आहे. माझ्या मनात धोक्याची घंटी वाजली. मी म्हणाले की आज मला तिकडे जायचे आहे, कारण त्याने तुला आठवडाभराचे पेमेंट दिले होते. ती म्हणाली, माझ्याशी जास्त वाद घालू नकोस आणि तुला सांगितल्याप्रमाणे कर. ती रागाने चिडली आणि तिथून निघून गेली. मी पूर्ण सावध होते. नक्कीच तो सरदार येणार होता. कमलाबाईची तयारी वेगळ्या पद्धतीने केली जात होती. त्यांनी कुणालाही त्यांच्या सभेला येण्यास नकार दिला होता. अचानक अनेक वाहने बाहेर थांबू लागली. आवाज ऐकू आला आणि ती पटकन तिच्या दिवाणखान्यात गेली, जिथे त्याला आम्हा मुलींना सामोरे जावे लागले. मी माझ्या मनगटातून ब्रेसलेट काढले आणि ब्रेसलेटचे बटन दाबले. आता माझे काम झाले होते. विश्वासच्या म्हणण्यानुसार त्यांना अर्ध्या तासात तिथे पोचायचे होते आणि त्यांना रंगेहात पकडावे लागले. मी माझ्या खोलीत गेले आणि दरवाजा बंद केला. माझे हृदय जोरजोरात धडधडत होते. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मला स्वातंत्र्याचं महत्त्व खरंच कळलं आणि मी इथून लवकरच मुक्त होणार आहे याबद्दल मनात खूप आनंद आणि उत्साह होता. कारण विश्वासने मला वचन दिले होते की तो मला हवे तसे आयुष्यात जगण्याचे स्वातंत्र्य देईल. यावर माझा पूर्ण अधिकार होता. अर्ध्या तासानंतर बाहेर पोलिसांच्या वाहनाचे सायरन ऐकू आले. मी खिडकीचा पडदा काढून पाहिलं. बाहेर अनेक पोलिसांची वाहने उभी होती आणि त्यांनी कुंटणखान्याला चारही बाजूने वेढा घातला होता. विश्वास सर्वात आधी गाडीतून उतरला. त्याने कर्तव्याचा पोशाख परिधान केला होता आणि त्याच्या हातात पिस्तूल घेऊन वेश्यागृहात प्रवेश केला होता. तो आपल्या साथीदारांसह येताच तेथील सभेवर हल्ला केला. मी कमलाबाई आणि त्यांच्या नेत्याला पाहताच त्यांना हातकड्या घालून बाहेर काढण्यात आले. कोणीतरी कळवल्यासारखे वारे त्यांच्या चेहऱ्यावर उमटले होते. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून त्यांच्याच वेश्यालयातील एक मुलगी असेल हे त्यांना फारसे माहीत नव्हते. कमलाबाईची अवस्था पाहून मला आयुष्यात पहिल्यांदाच आनंद झाला. त्या बाईने माझा नाश केला होता. आता तिच्या नाशाची वेळ आली होती.
त्यांचा नेता विश्वासला म्हणाला, मी बघून घेईन, तुझी हिंमत कशी झाली मला हातकडी लावण्याची, अशी धमकी देत होता. विश्वास आला आणि त्याच्या तोंडावर ठोसा मारला आणि म्हणाला की आता तू आयुष्यभर तुरुंगातच सडशील, कारण तुझ्यावर इतके खटले आहेत की तुला बाहेर पडणे अशक्य आहे. त्यांनी त्याला गाडीत बसवले. एक लेडीज पोलिसांनी संपूर्ण खोलीची झडती घेतली आणि अशा मुलींना बाहेर काढले ज्यांनी जीवनाची आशा सोडली होती. आम्हा सर्वांना पोलिसांच्या मोठ्या वाहनात बसवण्यात आले. आपले पुढे काय होणार या विचाराने सर्व मुली घाबरल्या होत्या, पण मी शांत बसले होते. आम्हाला कुठून आणले आणि आता कुठे जायचे आहे याची पोलिसांनी चौकशी केली आणि मग एकाही मुलीला कुठेही जायचे नव्हते. सगळे एकमेकींकडे पाहू लागले, कुठे जाणार? त्यानंतर पोलिसांनी त्या सर्व मुलींना एका आश्रमात पाठवले, ज्यामध्ये माझाही समावेश होता. आम्हाला एका वाहनात बसून आश्रमाकडे पाठवण्यात आले. गाडीत बसताच विश्वासने गाडीचा दरवाजा उघडला. त्याने मला माझ्या हाताने बाहेर काढलं आणि सांगितले की तू माझ्याबरोबर ये. या प्रकरणाचा कारभार त्यांच्याकडे होता, त्यामुळे त्यांना कोणीही प्रश्न विचारला नाही. त्याने मला त्याच्या गाडीत बसवले आणि पुढच्या सीटवर बसवले आणि गाडी चालवायला सुरुवात केली. ते म्हणाले की तुमच्यामुळेच मी आज या पातळीवर पोहोचलो आहे. मी हे बऱ्याच काळापासून शोधत आहे, कारण या प्रकरणात तू मला सर्वात जास्त मदत केली आहेस. मी म्हणाले, मी तुला आत्ताच सांगितले, माझा कोणताही चमत्कार नाही, सर्व चमत्कार तुझे आहेत. आज तुझ्यामुळे माझ्यासारख्या अनेक निराधार मुली या कारावासातून मुक्त झाल्या आहेत. आम्ही सर्वांनी आपले आभार मानले पाहिजे. माझे बोलणे ऐकून तो हसला. तो म्हणाला, चल, हिसाब बरोबर झाला. मी म्हणाले, मी आता कुठे जाऊ? तो म्हणाला, तू तिथेच असायला हवं. मी म्हणाले, तुला काय म्हणायचे आहे? तो मला त्याच्या घरी घेऊन गेला आणि म्हणाला, तू या घरात राहू शकतेस. मी म्हणाले, कोणत्या आधारावर आणि कोणत्या नात्याने मी अशा प्रकारे अनोळखीच्या घरात राहू शकत नाही. मला अनाथ आश्रमात सोडा, इतर मुलींसोबत. तो म्हणाला की मी तुला वचन दिले आहे की मी तुला एकटे सोडणार नाही. त्याच्या पुढच्या गोष्टीने मला आश्चर्य वाटले. माझ्यासारख्या मुलीला कोणी असा प्रश्न करू शकतो? तो म्हणाला, तुला माझ्या एकटेपणासह माझी पत्नी व्हायला आवडेल का? मला तुला माझ्या आयुष्यात आणायचे आहे. आणि मी त्याच्या प्रश्नावर पुतळ्यासारखे होते. जर माझ्यासारखी कलंकित मुलगी असेल तर विश्वाससारखी व्यक्ती मला अशा प्रकारे आपल्या आयुष्यात सामू सामील करून घेईल असे स्वप्नातही वाटले नव्हते. हा विचार मी फार पूर्वी सोडून दिला होता, पण त्याने अचानक मला विचारताना पाहिल्यावर माझी जीभ पूर्णपणे बधीर झाली. तू माझ्याशी बोलणार नाहीस? मी त्याच्या प्रश्नाला उत्तर देताच तो हसायला लागला आणि म्हणाला, नाही. या घरात एक डायन राहते जी फक्त मलाच दिसते. मी तिच्याशी बोलतो. मी म्हणाले की मी या सगळ्याला पात्र नाही. मी तुझ्या लायक नाही. तुझ्या आयुष्यात दुसरी कोणीतरी स्त्री असावी जिला कोणत्याही पुरुषाने स्पर्श केलेला नसावा आणि माझ्यासारखी मुलगी नसावी जिच्या शरीराचे अवयव नाही. माझे बोलणे ऐकून तो माझ्याजवळ आला. त्याने माझे दोन्ही हात धरले आणि माझ्या डोळ्यावर ठेवले आणि म्हणाले की मला तुझ्याबद्दल वाईट वाटत नाही. मला तू आवडू लागली आहेस. त्या माणसांनी तुमचा निर्दोषपणा हिरावून घेतला. कृपया आज नंतर स्वतःला कोणापेक्षा कमी समजू नका.
मला ते आवडणार नाही. विश्वास यांच्या निवडीला कोणीही हीन म्हणणे मी खपवून घेणार नाही. त्याचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले की तुमचे पालक कसे सहमत असतील? त्यांनी तुमच्याबद्दल कोणती स्वप्ने पाहिली असतील? तेव्हा तो हसला आणि म्हणाला, सहा फूट सहा इंच उंचीच्या माणसाला आपल्या आयुष्यात कोणाला तरी सामील करून घेण्यासाठी जगासमोर उभे राहण्याची हिंमत असली पाहिजे. तशी क्षमता माझ्यात आहे. तुमचा काही आक्षेप असेल तर सांगा. मला मनापासून आणि इच्छेने तुला स्वीकारायचे आहे. तुमच्या आयुष्यात कधीही मी काल घडलेल्या गोष्टींची पुनरावृत्ती करणार नाही. मी वचन देतो की मला हे जाणून घ्यायचे नाही की आपण सर्वजण आपल्या आयुष्यात पापी होतात, परंतु आपण केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आपण भोगली आहे. तुमच्याकडून हिरावून घेतलेल्या प्रत्येक आनंदावर तुमचा हक्क आहे. माझ्या नकाराने त्याचं हृदय तुटल्यासारखं त्याने अंगठ्याने माझी बोटं दाबली. माझ्यासारख्या मुलीला आयुष्यात अजून काय हवं होतं? माझ्यासारख्या स्त्रीच्या नशिबात इतका चांगला माणूस लिहिल्याबद्दल मी मनातल्या मनात माझ्या देवाचे मनापासून आभार मानले. मी माझ्या देवाकडे वळत होते आणि देवाचे कार्य इतर कोणीही समजू शकत नाही यावर विश्वास ठेवला आणि मी माझ्या आयुष्याचा धागा त्याच्याकडे सोपवला आणि आज विश्वाससोबत लग्न करून चार वर्ष झाली. देवाने आम्हाला एक सुंदर मुलगी दिली आहे. विश्वासने त्याचे वचन पाळले. त्याने मला भूतकाळाबद्दल काहीही विचारले नाही आणि मी प्रत्येक क्षणी माझ्या देवाचे आभार मानते. पण एका मुलीची आई असल्याने मला काळजी वाटते की यावेळी आमची मुलगी वाईट नजरेखाली पडू नये. विश्वाससारखी माणसे आजही सापडतात. जर एखाद्या स्त्रीने तिचा आदर गमावला तर ती कोणत्याही सभ्य पुरुषाने स्वीकारण्यास असमर्थ आहे का? तर मित्रांनो, विश्वासने तिच्याशी लग्न करून योग्य केलं का? मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Yeah.